तर गुड मॉर्निंग आणि सर्वांना सर्वप्रथम आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज या स्वातंत्र्य दिनाला 79 वर्ष पूर्ण झालेत. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करतो मित्रांनो. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, आमच्याकडे कशा पद्धतीने हा दिवस साजरा केला जातो नक्की तुम्हाला बघायला भेटेल. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, आपण आल्यानंतर मस्तपैकी शाळेवरती सर्व तयारी झाली होती. फुगे बिगे सगळे बांधून या बघा, ध्वजारोहण पण आपण वरती ठेवलं होता. हे फुगे बिगे आपण फुगे बांधलेले होते शाळेला. ही आहे आपली मराठी शाळा. याच शाळेत आपण पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर मस्तपैकी मित्रांनो, जी प्रभात फेरी असते, स्वातंत्र्य दिन असेल, 26 जानेवारी असेल, ती प्रभात फेरी काढण्यात आली मित्रांनो. सर्व गावातील ग्रामस्थातील ग्रामसेवक असतील, शिक्षक, तरुण मित्रमंडळ, तसेच शाळेतली सर्व बालगोपाल या सर्वांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरीला सुरुवात केली मित्रांनो. भारत माता की जय स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देत आम्ही सर्वजण निघालो मित्रांनो गावातून फेरीसाठी. तर चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, गावातून मस्तपैकी प्रभात फेरी काढून आल्यानंतर सर्व बालगोपाल यांनी मस्तपैकी रांगेत उभे राहिले. पहिली ते चौथीपर्यंत आपली ह्या पेंडशेत गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वर्ग आहेत मित्रांनो. तर आता आपण फेरी मारून आलेलो आहे. या सर्व अंगणवाडी सेविका असतील. त्यानंतर मित्रांनो, मस्तपैकी ध्वजारोहणचं आपलं पूजन चालू आहे सरपंचाच्या हातात. हे सर्व आपले गावातील ग्रामस्थ आहेत. सरपंच गावचा प्रथम नागरिक, त्यांच्या हाताने पहिल्यांदा आपलं ध्वजारोहणची पूजा करण्यात आली. त्यानंतर शाळेचे शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, अजून तरुण कार्यकर्ते असतील, या सर्वांच्याच शुभ हस्ते. त्यानंतर मित्रांनो, आपला ध्वजारोहणाचा मान आपल्या गावचे सरपंच सोमनाथ पंधरे यांना देण्यात आला होता. तर मस्तपैकी ध्वजारोहण आपला फडकवण्यात आला. तर असं खूप छान मित्रांनो, आपण जेव्हा मराठी शाळेत होतो तेव्हा पण खूप भारी मजा होती मित्रांनो.
तर असा आपला ध्वजारोहण, ध्वज फडकवण्यात आलेलं आहे. बघा, सर्वच गावातील तरुण मित्र मंडळ राष्ट्रगीत सुरू होतं. सर्वांनी तिरंगी झेंड्याला आपल्या मस्तपैकी सलामी दिली होती. आणि आमच्या गावाकडचं वातावरण तर बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आणि आपला त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. शाळेतील शिक्षकांनी ध्वजारोहणाची आपली माहिती दिली. सर्व ग्रामस्थ सर्वांनी स्थानपन्न झाले होते. त्यानंतर आता मित्रांनो सुरुवात होणार होती गाणे, स्वागत गीत, पाहुण्यांचं अध्यक्षपदाची सूचना देण्यात आली सरांकडनं. सर्वच ग्रामस्थ एकदम शांततेत बसले होते. त्यानंतर मस्तपैकी स्वागत गीताने मुलींनी आपलं स्वागत केलं. आणि मराठी शाळा म्हटली की स्वागत गीताने सर्वांचं स्वागत होत असतं मित्रांनो. तर खूप छान प्रकारे असा आमचा ह्या छोट्या चिमुकल्यांचा हा स्वागत गीताचा डान्स होता मित्रांनो. आणि एक देशभक्तीपर गीतांवरती पण डान्स बसवले सरांनी. खूप छान असं दोन शिक्षक पण खूप छान असं नियोजन दरवर्षी 15 ऑगस्ट असतील, 26 जानेवारी असतील, या 2 दिवस केलं जातं. ते छान प्रकारे या मुलींनी मेकअप करून त्यानंतर मित्रांनो वेळ झाली आपल्या चिमुकल्यांच्या भाषणाची.
आता जो आज 15 ऑगस्ट हा दिवस आहे. महात्मा गांधी, भगतसिंग यांसारख्या महान नेत्यांनी बलिदान दिले.
बघा, छोटी छोटी मुलं त्यांना देशभक्तीपर, देश आपले जे शहीद आहेत त्यांच्याबद्दल प्रत्येकाने एका एका वाक्यात का होईना भाषणातून देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि आम्ही पण जेव्हा मराठी शाळेत होतो तेव्हा पण आम्ही अशी भाषणं घ्यायची मित्रांनो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक प्रकाश ढोके आहे.
तुम्ही पण भाषणं घेतली आहेत की नाही नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे.
असं एकदम मस्तपैकी असं हे वातावरणात मुलांची भाषणं तुम्ही ऐका मित्रांनो.
तसेच सर्वांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. भारत माता की जय, वंदे मातरम.
आहे. भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला. तर नेहरूजी, गांधीजींनी तर सैनिकांनी मिळवून दिले. देशाचे आपण पालन करायला हवे. देशाचे ठेवूया झेंडा हातात आणि फडकवा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कावेरी संतोष बनरे. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य इंग्रजींच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
शाबास. यानंतर शिवप्रिया काशीनाथ खाडे.
इथे जमलेल्या सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सुप्रिया काशीनाथ खाडे. आज 15 ऑगस्ट म्हणजे देशाचा स्वातंत्र्य दिन. आज आपण तिरंगा फडकवतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
शिवप्रिया, धन्यवाद. यानंतर खुशाली वळे.
सर्वांना माझा नमस्कार, माझे नाव कुशली रामदास आहे. सर्वप्रथम आज आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. गांधीजी, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी अशा अनेक नेत्यांनी बलिदान दिले. आपण त्यांच्या त्यागाची आठवण ठेवली पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
चला.
नमस्ते आप सभी को, मेरा नाम सार्थक है. मैं तीसरा का छात्र हूँ. आज 15 अगस्त 1947 में इसी दिन भारत ने वर्षा की गुलामी के बाद आज़ादी के हासिल की थी. यह सिर्फ एक दिन नहीं बल्कि संघर्ष और महात्मा गांधी, नेताजी सुभाष चंद्र बोस, भगत सिंह अपने प्राण दे भारत में सांस ले पा रहे थे. धन्यवाद.
चला.
माझे प्रिय गुरुजन वर्ग व माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जगदीश रामचंद्र बनरे. 15 ऑगस्ट निमित्त काही दोन शब्द सांगणार आहे. त्या निमित्त महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस यासारख्या वीरांनी झेंडा आमचा मोठा हवा, भारत देश मोठा हवा. चांगले शिकू, चांगले कामं करू तरच आपला भारत देश मोठा होईल. त्या मित्रांनो, आपण सारे मिळून एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
हा झेंडा माझा या भारत देशाला चला देऊया सलामी. या तिरंगी झेंड्याला सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज गोरख शिंदे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. तर सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
धन्यवाद. त्यानंतर चला आदेश मुंडे.
अध्यक्ष महोदय, पुढच्या पुढच्या वर्गावर माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणाने ऐका. अशी आशा बाळगतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी
शाबास. त्यानंतर तेजस्विनी आडार.
मुकुट आहे हिमालय, जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधते एकता सत्यमेव जयते आमचा नारा, जिथे धर्म आहे भाईचारा, तोच आहे भारत देश आमचा. सर्वांना नमस्कार. माझे नाव तेजस्विनी विठ्ठल आढाव. आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट हा भारताचा संयमाचा व अभिमानाचा दिवस आहे. तसेच भारताचा राष्ट्रीय सण आहे. आपण सर्वांनी याचा आदर केला पाहिजे. या दिवशी देशाचे पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकवितात व येथे झोपायची सलामी असते. मला माझ्या भारत देशाचे अभिमान आहे. आपण सर्वांनी मिळून भारत देशाला जगातील एक चांगला देश बनवण्यासाठी प्रतिज्ञा करू. शेवटी एवढेच म्हणून भारतीय तिरंगा आमचा उंच ध्वज, उंच उंच फडकवून प्राणपणाने लढू आम्ही शौर्याची.
शाबास, छान, सुंदर. त्यानंतर चला श्लोक खोले.
मोठे पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, आज मी स्वतंत्र दिनानिमित्त जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी आशा बाळगतो. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाला स्वातंत्र्य दिन. ही तारीख भारतीय इतिहासातील एक गौरवशाली आणि अविस्मरणीय घटना दर्शवते. या दिवशी 1947 साली आपल्या भारताला ब्रिटिश संस्थेपासून स्वातंत्र्यानंतर अनेक अनेक आपण अनेक क्षेत्रात आपले भारत स्वतंत्र सेनाचे, जसे की महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानास आज आपण मोठ्या अभिमानाने समजतो. त्यांनी केवळ संघर्ष केला नाही, तर त्यात बलिदान आणि निस्वार्थ सेवेतून देशाला स्वतंत्र केले. स्वातंत्र्यानंतर आपण अनेक क्षेत्रात प्रगती केली. शेती, उद्योग, विज्ञान, आरोग्य, शिक्षण, माहिती तंत्रज्ञान अशा अनेक क्षेत्रात भारताला लौकिक वाढला. चला म्हणा देश सूचक एक मत लागू केले. देश असे भारतीयांनी निर्माण केले. चला, एक नवा संकल्प करू, देशाची सेवा करू, सामाजिक वंदनाचा नागरिकांचा आदर करू, एक सक्षम नागरिक बनूया. पुन्हा तिरंगी झेंड्याला वंदन करतो. माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आत्ताच झालेल्या भाषणासाठी आपल्या गावचे कामगार पोलीस पाटील आदरणीय पंढरीनाथ भाऊ खाडगे यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. तरी श्लोक गौतम खोले यांनी
धर्माच्या नावावर जगा ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जागा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व देशबांधवांना, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमला आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1977 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या शेकोटीतून, वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्या देशाला सहजासहजी मिळाले नाही. हे स्वातंत्र्य अनेक क्रांतिकार आणि भारत सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, खेळ, साहित्य अशा अनेक क्षेत्रात भरभरून यश. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या बाल मित्रांनो, आज मी स्वातंत्र्य दिनानिमित्त जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी आशा बाळगतो. आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला ब्रिटिश राजवटीपासून पूर्ण स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी गौरवाचा, अभिमानाचा आणि प्रेरणादायी दिवस आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक थोर पुरुषांनी जीवनाचा त्याग केला. महात्मा गांधी सत्य, अहिंसा यांचा मार्ग धरून लढा दिला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी फाशीची झाली. नेताजी
पूर्वावळे.
धर्माच्या नावावर जगा, धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे, फक्त देशासाठीच जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वा सोनात आहे. मी आता चौथी शिकते. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 15 ऑगस्ट आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य सहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचा बलिदान दिला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या पराक्रमी वीरांना आपण सलाम करू आणि देशाचा अभिमान बाळगूया. आज आपण सर्वजण मिळून भारत देशाला जगातील एक श्रेष्ठ आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद, भारत.
सन्मान्य अध्यक्ष, शिक्षक वंदन, पालक, गावकरी मंडळी आणि प्रिय बाल मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या जीवनातील गौरवाचा दिवस आहे. आजच्या दिवशी 1947 साली भारत देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी, लोकमान्य टिळक यासारख्या अनेक थोर नेत्यांनी त्याग संघर्ष केला आणि बलिदान.
तिरंग्याच्या अभिमान आमच्या उरात आहे. शहीदांचे रक्त चौरंगी राहत स्वतःच्या नुसते शब्द नाही, तर त्यांनी हजारोच्या बलिदानाची गाथा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बाल, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. 1947 साली अनेक स्वातंत्र्य सैनिकांना स्वातंत्र्य महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यासारख्या नेत्यांनी आपल्या देशासाठी मोठे योगदान दिले. आज आपण स्वातंत्र्याचा स्वाद घेतो. आपण भारताला अधिक महान बनवू शकतो. आपल्या आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, मोफत झाले. आपल्या भारत देशात आज 78 वर्ष पूर्ण झाली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. मित्रांनो, केवळ आपण स्वातंत्र्याच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, त्याची गरज असल्यास रक्तदान करणे, आपल्या घरातील परिसरातील कचरा कचरापेटीत टाकणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचे रक्षण करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे हे देखील देशप्रेमच आहे. हे आपण नक्कीच करू शकतो. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या भारताला संरक्षण देश बनवूया. शेवटी मी एवढेच म्हणेन की 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला. सारे मिली भारत माता की जय बोला, सारे मिली भारत माता की जय बोला, बोला भारत माता की जय, वंदे मातरम.
मोठे पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वातंत्र्य म्हणजे फक्त परदेशात
पासून मुक्ती मिळवली. समाजात न्याय, समता आणि एकता निर्माण करण्याची जबाबदारी आहे. स्वातंत्र्य लढ्यात दाखव मात करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन स्वच्छ सशक्त भारत याचे स्वप्न साकार करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
यानंतर जयश्री पद्मेरे.
ना कोणासाठी ना श्रीमंतीसाठी, आयुष्य खूप छोटं आहे. आपण जगणार फक्त देशासाठी. सामान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या समोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण युवा तडफदार देशाच्या शिरतारांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. या शुभ दिनी प्रथम सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 मध्ये आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी आहे. आज 15 ऑगस्ट रोजी आपण भारताचे देश स्वतंत्र साजरा करण्याचा स्वतंत्र साजरा आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. अनेक स्वतंत्र सैनिकांनी भारताला मिळवून दिले. आज आपण त्यांना वंदन करूया. त्यांच्या बलिदानामुळे नेहमी प्रेम करू. जय हिंद, भारत.
देश मेरा रंगीला.
प्रत्येकाने समोर बघायचंय आणि बघायचं खाली 2, 3, 4. तुम्ही नका बोलू. 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 7.
काही सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर मित्रांनो आपल्या गावाचे नागरिक आहेत, ग्रामपंचायत सदस्य, त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली मित्रांनो.
गावचे पोलीस पाटील पंढरीनाथ
सर्व श्रोतावर्ग मन लावून भाषण ऐकत होते मित्रांनो.
पाटील, सन्माननीय अतिथी पांडुरंग झांबाडे, ग्रामविकास अधिकारी बारामती
काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, या सर्वांची माहिती ते एकदम योग्य प्रकारे देत होते मित्रांनो. तर असा हा आपला 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचं काम चालू होतं मित्रांनो, एकदम आनंदात
पद्धतीने माजी ग्राम पंचायत सदस्य.
15 ऑगस्ट
आणि पाऊस उघडा असल्यामुळं. तर त्या दरम्यान मित्रांनो आपल्या गावचे
या दोन्ही सणां, राष्ट्रीय सणांच्या हार्दिक शुभेच्छा.
नागरिक, मुंबईला कामाला असणारे पांडुरंग झांबाडे यांनी पेसाबद्दल अतिशय छान प्रकारे अशी माहिती या सर्व बालगोपालांना असेल, गावातील नागरिकांना असेल, पेसाचा विषय समजून सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो.
वास्तविक स्वातंत्र्याच्या बद्दल आणि एक मी एक उदाहरण देईल की काम सांभाळाचा विषय मगाशी झाला आणि पेसाचा पेसच मुळात कोणाला कळाला नाही. फक्त आमच्या शिकण्याला एक पेसाचा पेस कळाला की आमच्या घराजवळ आमची पोस्टिंग झाली पाहिजे. ग्रामसेवकांना किंवा एक चित्राधिकारी, पेसा हाच मतलब आहे की आमची पोस्टिंग आमच्या घराच्या जवळ.
त्यांनी कृपया ठिकाणी आमच्या
त्यानंतर आलेल्या जो आपले प्रमुख पाहुणे आहेत त्या सर्वांचं स्वागत करण्यात आलं मित्रांनो.
आपल्या गावचे सरपंच आदरणीय सोमनाथभाऊ बदनरे यांचा सत्कार प्राची
तर आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणे हे आपलं कर्तव्य असतं. त्याच्यामुळं मग आलेले जे आपले अध्यक्ष असतील, गावातील ग्रामस्थ असतील, सर्वांचंच मस्तपैकी आपलं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं मित्रांनो. सरपंचांचा सत्कार असेल, उपसरपंचाचा असेल, ग्रामविकास अधिकारी आपले, या सर्वांचं पुष्पगुच्छ देऊन. त्यानंतर मित्रांनो, आपले पांडुरंग झांबडे यांनी आपल्या सह्याद्री आदिवासी सेवा संघ मुंबई यांच्यामार्फत आपल्या छोट्या मुलांसाठी शालेय वस्तू भेटवस्तू म्हणून दिल्या मित्रांनो. सर्वच शाळेतील बालगोपालांना शाळेच्या ज्या वस्तू आहेत त्या देण्यात आल्या मित्रांनो. तर असा हा आपला हा 15 ऑगस्ट यावर्षी पाऊस नसल्यामुळे एकदम आनंदात साजरा होत होता मित्रांनो. एकदम छोट्या मुलांच्या चेहऱ्यावरचे जे हसू आहेत, आपल्या शालेय वस्तू भेटल्यानंतर ते आपल्याला दिसून येत होतं मित्रांनो. एकदम हे आपले कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या अध्यक्षांचं भाषण सुरू झालं. अध्यक्षांच्या भाषणामध्ये मस्तपैकी त्यांना लोकशाही समजून सांगितली, तरुण बालगोपाल असेल. त्यानंतर मित्रांनो, एक शेवटचा जो कार्यक्रम होता आपल्या खाऊचा, तो आपल्या संतोषनी मस्तपैकी नियोजन केलं होतं. संतोष असेल, विजय असेल, आज तुषार असेल, हे सर्वांनी मस्तपैकी खावाचं नियोजन केलं होतं मित्रांनो. आणि तो खाव आपल्या या बालगोपालांना वाटायचं काम तुषार असेल, सागर असेल, हे आपले तरुण बांधव करत होते मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आमच्याकडे 79वा स्वातंत्र्य दिवस. तर तुमच्याकडे कसा हा स्वातंत्र्य दिवस साजरा केला, नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आता मित्रांनो कार्यक्रम संपला आहे आणि आता आपण घरी चाललो आहे. तर असा होता मित्रांनो आपला आजचा स्वातंत्र्य दिवस. तुमच्याकडे कशा पद्धतीने साजरा केला तुम्ही, नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा मित्रांनो.